नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल गोविंद लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी जाडे पोहे चांगले असे भाजून त्याची अशी पावडर केलेली आहे मिक्सरला. त्यानंतर शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स, सफेद तीळ आणि खसखस ते सुद्धा भाजून मी अशी पावडर केलेली आहे, मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये सुकं खोबरं ते सुद्धा मी असं भाजून घेतलेलं आहे, ते असं हाताच्या साहाय्याने क्रश करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता एक कप गूळ घालणार आहोत. गूळ मी इकडे असा थोडा किसून घेतलेला आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता हाताच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा असा गूळ आहे तो थोडा हाताच्या साहाय्याने आपण हा क्रश करून घेऊ. बघू शकता आपण आता हे मिश्रण मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं वाटून घेणार आहोत. असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं ओलसर पण झालेलं आहे, असं घट्ट पण वाटतं आहे मिश्रण. आपण आता ह्याचे लाडू बनवून घेऊया. आपण आता हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता जर कोरडं वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा तूप घालू शकता. असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मी फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. बघू शकता आपला गोकुळाष्टमी स्पेशल गोविंद लाडू तयार झालेला आहे. मस्तपैकी असा पौष्टिक सुद्धा आहे हा लाडू. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी करून पहा आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर पाहायच्या असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.